शिवाजी महाराज की जय, बाबा की जय, माता की जय, वाले की जय. हर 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 हर.
हा बोलो.
आजच्या दिवसातील पहिली फिरती सलामी आणि कोकण किनारा गोविंदा पथक. मी मध्ये आधीच म्हटलं की राडा होणार आणि पहा यांनी मात्र ही जी फिरती सलामी आणि पहा हे हे करणं इझी नसतं. हे वरती जाऊन त्यांनी त्यांची ताकद दाखवलाय. आपण नेहमी म्हणतो किनाराचा आमचा कोळी बांधव हा नेहमी ताकदवान असतो आणि ताकद त्यांनी मात्र दाखवलेला आहे. जोरदार टाळ्या कोकण किनारा गोविंदा पथकासाठी. टाळ्या वाजला पाहिजे. म्युझिक, अरे वाजव.